तर मित्रांनो, तुम्ही बघा, माझी अर्धी तयारी झालेली आहे आणि अर्धी बाकी आहे. आता साडी कव्हर करायची. आणि तुम्ही बघू शकता, सर्वात अगोदर मी आली आणि हे आले आमची गँग. सो <laughs> गाडीमध्ये <laughs> अर्धी तयारी करून बसली. <laughs> ते ते पहिलेच्या पोरी नाही का, जीन्स टॉप वरती बांगड्या घालत होत्या, एवढे मोठे अ, हे घालत होत्या. मी छपरी दिसत आहे. <laughs> अ, ते मामा सर्व आले. ही रेणुताई, अरे इथं जादू बनली. <laughs> हाय छोटी दीदी, हाय का दीदी? हाय. ये मेरी सेकंड जादू, पहिली जादूची राखी ताई. <laughs> तर चला मग भेटूया मी तयारी झाल्याच्या नंतर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, यांना उठवलं त्यांच्या जागेवरून, कारण की घरात जागा नाहीये. इथे लेडीज आहे आणि नवरदेव काय सोडून नाही राहिला बाबा नवरीनले. कायच करावं आता. दोन शब्द बोला आता.
नवरी तिकडे बाज बसवली, इथं बसवली असतं जमत नव्हतं का?
अभी मजा आएगा ना भिड़ू.
आता
हकालपट्टी करायला
उठ बाई, इथं बसू दे त्यांना, उठ. हो, इथं बस.
बसू दे त्याला तिकडे.
बापा बाबा किती प्रेम होतू चालला हा.
नाही बघ, जाऊ दे, बाहेर जात होता.
तर ह्या आमच्या ननदबाई आहेत, एक नंबरच्या का दोन नंबरच्या?
हाय,
एक नंबरच्या आहेत त्या, दोन नंबर.
हे आमच्या वहिनी साहेब, हे आमचे भाऊ.
हा, आता चालले लाज काज चालले जरासे जरासे.
दादांना उठून दिलं आम्ही. दादांना उठून दिलं. वहिनी साहेब सोबत आम्ही आता जेवण करणार.
हम्म.
तुम्ही पण या जेवायला.
हो ना, तर जागा कमी झाली, माणसं जास्त झाली.
बरं मित्रांनो, ते ननद जाऊ द्या, नवरदेव जाऊ द्या, नवरीन जाऊ द्या, सासू सासू जमली का?
सासू जमली की नाही ते सांगा.
मतलब भाई हमारे चेहरे देखो और इनके चेहरे देखो, ये तो हमारी बड़ी बहन लगती है, इसको सासू बना दिया. हम्म. बोलो कुछ. <laughs> हे आमची क्युटी.
काय कर भाभी?
अरे अरे अरे
डबे काढायचे ना?
ए उडू नको ना बाबा.
धरून ठेव त्याला.
आणि इकडे जेंट्स लोक आहेत जे जेवण करत आहेत.
इकडे जेंट्स माणसं आहेत, तिकडे लेडीज बाया जेवायला आहेत म्हणा.
हा, तर तुम्ही नवरदेव बघूच शकता, लाज काजा आता ते दहा दहा वेळा म्हणून घरातून उठून आणलंच.
हकालपट्टी केली.
हा, म्हणजे तेच. <laughs>
आणि हे एक नवरदेव आहे. अं, हे मोठा मुलगा आहे, लहान मुलगा.
हम्म हम्म रामश्याम.
पात्रात आले बाकी. राम श्याम आहे.
राम श्यामची जोडी.
हे आमचे बाबा आहेत.
तर मित्रांनो, पहिला सीन माझा झालेला आहे आणि आता मला चेंज करायचं. हे कोणी जाऊ जाऊ ह्या नंदा आहेत हा.
काऊन मोठा दिसायला
सासूबाई दा.
सासूबाई.
काय नाही, मग तयारी करून दुसऱ्या साडीवर तुम्हाला दाखवतो कशी दिसते. तर मित्रांनो बघा कशी दिसते मी, सांगा. आणि हे काय नाव आहे माझी, कोण जाऊ बनलेली आहे बघा, सीता.
सांगा ना कशी दिसते मी. रोहिणीताई.
सीता. आणि हे आमची ननद आहे, छोटी ननद, आणि ननदचे हसबेंड.
नाही तिकडे. हा
मग माझे कोण लागणार ते?
दादा.
दादा. हा भाऊ भाऊ भाऊ. आणि हे आमची, हे बाबा दोन नंबर नाही मोठी ननद.
हॅलो.
वयानं म्हणा हो तुम्ही, वयानं म्हणा.
तुमचे मिस्टर
माझे मिस्टर माझे मिस्टर घरीच आहेत, झोपलेले.
म्हणजे याच्यात नाही दाखवले कारण की यांचे मिस्टर लोकेशन तिकडे बोलवलंय.
ड्युटीला.
अरे वरून चला ना, खालून काऊन चला?
छोटी ननद बाई, आमच्या नंदानं मेकअप केला बर का, पण आता आईचा रोल कसा आहे, आई आता मरणार आहे. आणि ह्या नंदा आहे तर अशा पोरी मायच्या लेकी की मेकअप करून आला, म्हणजे सांगा आता तुम्ही.
लिंबुळ्या गुन्ह्याला सांग ना ते.
ए कसं आहे आता आम्ही नवऱ्याच्या घरून आलो, मग तयारीनिशी आलो. आता इथे इमोशनल थोडी माहिती आहे आईला काही होणार आहे म्हणून. भांडण झाले फक्त, तसंच घाई घाई आलो तयारी करून.
बाप्पा बाप्पा, घाई घाई त्याला माहित पण आहे बरं की आई भांडणं चालू आहे, पण घाई घाई मेकअप करा लागेल म्हणजे लागेल.
मग बिना मेकअपचं तर कुठं जाऊ शकत नाही.
बाप्पा बाप्पा,
बनवले मध्ये पण नाही देत नाही.
तुम्ही लोकेशन बघा मित्रांनो, किती सुंदर आहे.
ते पण आणि नंतर डिलीट करून टाक.
नाही डिलीट नाही करत मी ब्लॉग. मित्रांनो शूटिंग असली की मज्जा एकदम येणार, धम्माल म्हणजे होणार म्हणजे होणार.
टाकायचंच नाही म्हणून ते
मी दिसून राहिली का याच्यात?
हो.
हो दिसू राहिली, मस्त दिसू राहिली.
नाही <laughs> नाहीतर हे म्हणणार यार या पोरीचा आवाज दिसायला पोरगीच नाही दिसायली, असं होऊन ना. चलो फिर बापा डोक्यावर पदर.
आम्ही खेड्यात राहतो ना बाई.
तर हे आमचं लोकेशन आहे. आणि मित्रांनो इथे आहे वाटणीचा सीन.
वावरात जातात वांगे तोडायला.
मित्रांनो इथे आहे वाटणीचा सीन.
लावली.
ए किती सुंदर पपी आहे हे बघा. तुम्ही कोण दाखवलेले आहात?
हा.
सरपंच. सरपंच. चलो
क्लोजअप मध्ये दुरून आणि एक असा फिरून मारत राहता, सोपं जात आता.
चर्चा चालू आहे. तर मग काय चर्चा चालू आहे नवरदेव सांगा.
चर्चा अशी चालू आहे की आता सध्या इथं पंचायत भरवायची आहे.
हम्म
तर पंचायतचे आमचे सरपंच तिथं पवार मामा येतात आणि हे सर्व कलाकार इथं.
हम्म ते डॉक्टर जरा जास्तच यंग दिला.
हो नाही, डॉक्टर वाटते काय?
आता शिक्षण झालं त्याच्यावर.
आत-
आता नाही वाटत, नंतर वाटते, नंतर वाटते की नाही?
नंतर आता दादा जे ते आहे. चला मग बघूया कशी होणार आमची शॉर्ट फिल्म. दादा तू काय बोलू शकता? तंबाखू चोळत होता. डबल कर कर कर.
तंबाखू नाही, काही नाही आहे माझ्याकडे.
तू आता तसंच करत होता, दाखव का व्हिडिओ?
काय तंबाखू नाही आहे माझ्याकडे.
पण तोंडात काहीतरी आहे.
मी फक्त तुमची शूटिंग पाहण्यासाठी आलो आणि एक तर आमच्या गावामध्ये तुम्ही शूटिंग केली, आम्हाला खरंच बोलण्याच्या वाचनाला खूप आनंद झालेला आहे.
Thank you, support कर. तर चला मग मित्रांनो भेटूया.
माय बाबाचं म्हणजे सहा महिने मोठा सांभाळा, सहा महिने मी सांभाळतो.
आणि एवढे उपकार नको करू, सहा महिने सांभाळायचे. जोपर्यंत माझा जीवा जीव आहे तोपर्यंत मी सांभाळीन. आणि आजपासून तुला माझा काही संबंध नाही. आणि आजपासून तुला माझ्यासाठी मेला, मी तुझ्यासाठी मेलो.
नेऊ नका म्हणा, नेऊ नका त्याला.
हे देवा, आणि असं सोडून द्या, असं डोकं आणून घ्यायचं.
इथंच इथंच राहा. पूर्ण त्याला तुम्ही तिकडे नेता ना, नेऊ नका.
दोन्ही त्या चालू करताना त्या कॅमेरा बंद ठेव.
नाही तुम्ही बसा ना जरा. सरपंच
ओके ओके ओके.
तू बोल पण हसू नको ना तू. तू हसत ना ते बाई.
चला.
लेकरं शिकवायचं असेल
लेकरं शिकवायचं जरा विचार करून शिकवा.
आपल्याला लेकरं शिकवायचे तर जरा विचार करूनच शिकवायला लागतील असं.
बघा मित्रांनो, अशी असते शूटिंग.
पहिले म्हणतो
रेडी ऍक्शन.
खरं आता लेकरं तर शिकवायचे आपल्याला थोडा विचार करून शिकवायला लागतो. बरोबर बरोबर आहे. पण आता इथे आपल्याला वेळ पुरला नाही, हे गोंधळच आहे. हो.
कट.
आहे ना थोडंसं?
माया तुम्हाला सोडून जाय नका.
मामा मामा वापस या. रेडी, इकडं बा, माकडं बा, माकडं बा.
अरे अरे.
बघा मित्रांनो, अशी असते शूटिंग. हे लास्टचा सीन आहे आमचा. यूट्यूबला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.